इकडं काय तुमना पाणीपुरी? पाणीपुरी का? हा, पाणीपुरी आहे ना? हा, एकदम सुपर. तुमना काय वा? सरबत. सरबत. अरे सरबत विकी राहणार. इकडं वा, इकडं भलती गर्दी राहीन. काय अठा? बिर्याणी का? तरी मित्रमंडळी, खूप डेंजर व्हिडिओ होणार. तर अशाच आपला चांगला चांगला व्हिडिओ देखाना होया. तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ देखा मित्रमंडळी. जय आदिवासी मित्रमंडळी, जय जोहार. आणि आज जबरदस्त व्हिडिओ होणार. आज शेवगा आश्रम शाळाम आनंद मेळावा भरायला. तर आपला विद्यार्थी, आपला आदिवासी विद्यार्थी कशा दुकान टाकू शक आणि काय विकू शक आणि ते मग कितला नफा काय, तर ती टोटल तुम्हाला देखायला भेटेल. तर बठ्ठा विद्यार्थी जे त्यांना दुकाना मांडासाठी काय काय बनाडी राहणार, तर तुम्हाला देखाडू. आणि तुम्ही तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करी ठेवा. आणि देखा बरं पुढला व्हिडिओ की कशा बनाडता आणि कशा धंदा करता ती. तर चाला बरं, काय तयारी चालू ती देखाडू तुम्हाला. या देखा आठ कांदा कापी राहण्यात आणि कोथंबीर निशी राहण्यात. काय बनाडा असो तुम्ही?
कोथंबीर.
पाणीपुरी, पाणीपुरी तयारी. आणि तुम्ही रे?
आम्ही अद्रक, लसूण, आम्ही लसूण सोडी राहिलो.
<laughs>
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
नाही, तुम्ही काय बनाडा आज?
आम्ही बिर्याणी, अद्रक, पोंगा बटाटा, पोंगा बटाटा.
पोंगा बटाटा. ते अशा आता पाणीपुरी आणि ते काय पोंगा बटाटा सांगता. आणि अट काय चालू आहे? अट काय रे? हा? बिर्याणी. अरे बापरे, तर आता बिर्याणी बनाडा ना, साधी का चिकन बिर्याणी? चिकन बिर्याणी. आपला विद्यार्थी एकदम खुश आहेत, डायरेक्ट एकदम म्हणजे जबरदस्त दुकान टाकणार, भारी भारी खावाला. कोण बिर्याणी बनाडीन, कोण पाणीपुरी बनाडीन. सुद्धा दुकान मांडेल तर काय बनाडा काय माहिती. तुमना काय हवं? तर बटाटा शिजायला टाकेल आणि सँडविच बनाडायनात. तर या देखा या विद्यार्थी, तुम्हाला देखाडू अजून काय आहे. तरी तुम्ही काय बनाडायनात? पाणीपुरी बनाडत या. तर पाणीपुरी ना टॉल राहिनेस ना. काय तरी तयारी. तर तुम्ही काय लयले मग? पाणीपुरी तुम्ही तयार होय काय? काय नाही अजून. अजून वेगळा चुला. तर अरे काय करायला तुम्ही? पावडा काय? दोन्ही साईड पावडात का? हां, तर पावडा तयार होई राहणार एकदम. आणि आता स्टॉल लागेल 10, 10:30ला. अशा प्रकारे जोरदार काम चालू आमना विद्यार्थीचा. तर उभा आठ आयडिया दी राहणार ते असाला कशा काय कराना ती. आणि आधी का पावडा एकदम तळी राहणार गरमागरम.
या पावड्याचं रोशनी पावडे.
रोशनी पावडे.
पावडे.
हा, तर रोशनी पावडा एकदम जबरदस्त.
पावडा खाओगे तो दिमाग में रोशनी आएगी.
रोशनी.
बराबर, बराबर, एकदम बेस्ट. आणि बठी पब्लिक अठ देख राहिनी, या देखा, बठ्ठा विद्यार्थी अठ आणि सर अठ उभा आत गाईडलाईन करायला. आणि काय ते या सँडविच आहेत का? तर या सँडविच बन राहत.
सँडल नाही,
सँडविच, सँडविच, सँडल नाही बरं का. तरी अठ दुकाना लावासाठी बेंच लावाय जायलत. हे इकडे बी पूर्ण दुकाना लावासाठी लावाय जायलत बेंच. आणि अठ डायरेक्ट गॅस लेवनात, गॅस शेगडी. आणि तुम्हाला काय आहे? पावडाचं का? तर पावडा तयार होईल आणि भज्यासाठी कालवेल पीठ मस्त एकदम. आणि कार्यक्रमना खूप जोरदार काम चालू आणि आमना पूर्ण कर्मचारी सपोर्ट करायनात विद्यार्थीसाला, कशा काही बनाडाना काही नाही ती. नुसता ला पाडी राहनात आणि फिर राहनात तंग तंग देखत. तरी अवट सोनवणे सर पुरा वाकाडी राहना. बापरे, नुसता एकला वाकाड राहना.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अरे का बिर्याणीसाठी एकदम चिकन तयार आहे. आणि आमना सोनवणे सर बनाड रायना एकदम दणकेबाज. आणि पहिलं तोच वाकाड रायना पण. आणि अठ भात तयार आहे बिर्याणीसाठी. आणि अठ कांदा वगैरे सर्व टोटल. आणि आता लगेच बिर्याणी तयार होई जाईन, कारण की मटण शिजी जायलं. के बाद इसू चालू चुला मग. आणि चवरे ना पोसाया महेश आणि जयेश चहा ना टपरी टाकेल. तर अंग देखा दूध टाकी राहणार या. तेसनी चहा आणि टपरी राहीन डायरेक्ट एकदम प्युअर चहा. कोणती प्रेमाची चहा का? हं? डॉली चहा, डॉली चहा सांगी राहणार त्या. तर तेसनी डॉली चहा राहील.
कौन हैं ये लोग? कहाँ से आते हैं ये?
तरी यसनी चहा तयार होई राहिनी. आणि त्या सांगता आमनी हॉटेलना नाव राहीन डॉली चायवाले, जो फेमस चहावाला, डॉली चहावाला ती टपरी. तरी बिर्याणीना भात टाकाय घ्या, खालं बिर्याणी, खालं मटण आणि वरनी भात टाकी द्या, म्हणजे बिर्याणी तयार होई जाईन आता 5 मिनिटं मग एकदम रेडी. आता कलर टाकाय राहिना, दोन कलर टाकी द्या, झेंडा कलर तयार होईना. आपली बिर्याणीना नाव सोनू बिर्याणी, एकदम जबरदस्त आणि प्युअर बिर्याणी.
सोनू, 2 मिनिटं. व्हिडिओ बोलतो.
हां.
मंडळी नमस्कार. आज शासकीय आश्रमशाळेमध्ये या ठिकाणी आनंद मेळा आहे. ही जी व्यक्ती दिसत आहे तुम्हाला, ते आचार्य सारखे वाटते, परंतु लक्षात घ्या, हे प्राथमिक शिक्षक आमचे सुदर्शन सोनवणे सर आहेत. परंतु सर्व तनभान विसरून विखार मुलांसाठी प्राध्यापक नलावडे सर तो आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. तिरंगी झेंड्याची या ठिकाणी असलेली बिर्याणी, हिचं नामकरण आहे तिरंगी झेंडा बघा, आणि याचं नामकरण सोनू बिर्याणी आहे. एकदा चव घ्या, खातच राहाल, एकदा घ्याल, खातच राहाल. सोनू बिर्याणी.
तर आमना शिक्षक बी आणि आचारी बी एकदम खतरनाक आचारी.
एकच नंबर.
आगाव दा पोंगा खाय राहना नाही, काय बनाडास तुम्ही? पोंगा भाजी. तर पोंगा भाजी एकदम भारी. तर चला बरं, आपे बी एक खाई देखू काय काय तळ्यात ती. पुरी वाले देखा, पाणीपुरी एकदम गोल आणि सुपर पाणीपुरी. आणि खाई आम्ही चाखी देख राहना, चाखी कशा काय अशा.
एकदम प्युअर बननात. कारागिरी तयार होई ग्या बिर्याणी. आता काय आहे?
सँडविच.
सँडविच एकदम गरमागरम आणि सुपर सँडविच. तरी बेंच लावाय ग्या, स्टॉल लागी ग्यात आणि गर्दी देखा, एन्जॉय लुटासाठी विद्यार्थी. बाजार करायला दैल्या लय म्हणत या विद्यार्थी.
अरे बाबा!
घर रान्ना सोडीस नाही, पैसा काढीस नाही निघणी खावाला. आज काही नाही घर खावाला भेट, आज आनंद मेळावामच खाना पडीन.
अब आए ना लाइन पे.
तरी मित्रमंडळी, आनंद मेळावा भरी घ्या आणि आता बठ्ठ्या वस्तू ही लागण्यात. तर चला बरं खाऊ भारी भारी काय काय ती 200-100 रुपयानं डायरेक्ट खाईच लेव डायरेक्ट आणि जेवण करायला कामच नाही आता.
अभी मजा आएगा ना भिडू.
काय ली राहणार? पोंगा. अरे बाबा, चला पोंगा भाजी. काय रे तुमना? मग बर्फी, बर्फी विकी राहणार. आणि अंग पाणीपुरीवाल्या, देखा पाणीपुरी. इकडं काय होतो ना? हा, कॅडबरी, कॅडबरी. चला इकडं तुमना काय आहे? हा? तर मित्रमंडळी, एकदम सुपर वांगानी चटणी आणि बाजरीनी भाकर हे. मग कितलानी? 10 रुपयानी, 10 रुपयानी प्लेट. तर कॅडबरी विकी राहणार. आणि तुमना काय रे? पान, पान, अरे वा, एकदम लालम लाल पान. इकडं काय चालू? भजी, एकदम प्युअर भजी. तुमना वा? भेळ, भेळ, एकदम कडक. चला मंडळी, पटपटा खा. इकडं काय? सँडविच, गरमागरम पाववडा, सँडविच. इकडं काय तुमना? पाणीपुरी, पाणीपुरी का? हा, पाणीपुरी आहे ना? हा, एकदम सुपर कडक. आणि तुमची काय? चॉकलेट, चॉकलेट वगैरे तठ. तुमना काय वा? सरबत. अरे सरबत विकी राहणार. इकडं वा, इकडं भलती गर्दी वर राहीन. काय अठ? हा, बिर्याणी का? अरे बापरे, एकदम बिर्याणी, दम बिर्याणी. भलती गर्दी अठ. येस ना लगेच शिकाय जाई. काय रे? चॉकलेट. तर चॉकलेटवाला अठ बी. तुमना काय? नानखटाई येत आणि सोनपापडी. तुमना येस ना चॉकलेट. तुमना काय वा? चॉकलेट, चॉकलेटना दुकान. इकडं तुमना काय आहे?
बोंबीलनी चटणी.
अशा दुकान चॉकलेटचा. आणि इकडं मग नानखटाई आहेत. इकडं बी काय या? गुलाबजामुन. तुमना सोनपापडी, बर्फी. इकडे लाडू विकी राहण्यात. एकदम प्युअर शेंगदाणे लाडू, एकदम पौष्टिक लाडू. येस ना बी काय, येस ना बी काय चॉकलेट. आणि इकडं काय आहे? कॅडबरी, चॉकलेट दुकान. आणि तुमना काय आहे?
चिक्की, तर अशा प्रकारे वस्तू टोटल एकदम मजा करा ना खाया ना तुम्ही. हा? काय घेताय तुम्ही? हा दीदी? पाणीपुरी खाता का? तर यंग देखा, पाणीपुरी खाई राहिनात एकदम कडक. कितलानी? 10 रुपये प्लेट. आणि इकडे तळाना चालू आणि तंग विक्री वही राहिनी एकदम जोरदार. तुम्ही काय लिद्यास? हा? बिर्याणी. या देख पळी राहिनात बिर्याणीवाल्या. तर मित्रमंडळी देखा, बिर्याणी एवढा गिराईक तुटी पडणार तर डायरेक्ट सरी गई एवढी टगारी. तरी एक नंबर येसना धंदा होईना आणि डायरेक्ट आवरा ग्या बिडार थोडीच राहिनी आणि सर सुद्धा एन्जॉय कर राहिना बिर्याणीना एन्जॉय एकदम सर्वच. ज्याला पाहिजे वा त्या लवकर या ना आणि एन्जॉय करा बिर्याणीना. खूप बेस्ट. तरी मित्रमंडळी खूप एन्जॉय लुटी राहणार सर वगैरे. आणि इकडं सुद्धा पाणीपुरी खाई राहणार त्या पोशा एकदम मजा लुटी राहणार. तर या देखा बठ्या बठ्या आता व्हिडिओ मा. या काय खाई राहणार? चॉकलेट. या देखा, चॉकलेट खाई राहणार. पाणीपुरी कितलानी? कितलानी? एक प्लेट लावा आपल्याला, एक प्लेट लगेच द्यायचं. आता पाणीपुरी खाऊ. खाई लेऊ 10 रुपयाना. तर या मजा लुटी राहण्यात एकदम जबरदस्त. नुसत्या मजा लुटी राहण्यात. आता काय भज्या खाई राहण्यात या भज्या. बाबू भज्या खातो का? हा? चल आण मग मला एक भजी, मी खातो. उद्घाटन चालू होतं, रिबीन कापीसनी एकदम सुपर उद्घाटन होईना आणि आता लगेच सुरू दुकान. तरी नारळ फोडाट उद्घाटनना एकदम बेस्ट. आणि या पब्लिक पूर्ण. तरी आनंद मेळाव्यासाठी पूर्ण कर्मचारी अठ उपस्थित आणि विद्यार्थी साला प्रतिसाद दी राहणार, त्या साला सपोर्ट करायनात. टपरीवाला आणि हवदे पान बनाडा ना एकदम कडक. हा, भारी बनाडस ना. आणि या देखा पान खावाला भलती गर्दी अठ. तरी मित्रमंडळी आमना विद्यार्थी भलता आनंद लुटी राहणार खावाना. मित्रमंडळी आता पोंगा भाजी खाय ना, पोंगा भाजी ना. हा, बटाटानी चटणी आणि पोंगा आता एन्जॉय करू. एकदम भारी. शिक्षक सुद्धा फुल एन्जॉय करायनात खावाना. मॅडम सुद्धा एन्जॉय करायनात आणि सरनी फुल एन्जॉय लिधी.
हे पहिलीचे विद्यार्थी आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहे, परंतु हे लहान असल्यामुळे, यांच्याजवळ पैसे नसल्यामुळे आम्ही शिक्षक वर्ग यांना आनंद मेळाव्यातले वेगवेगळे वस्तू, त्यांना पदार्थ खाऊ घालण्यासाठी तयार आहोत.
खूप छान, खूप सुंदर. वा, वा, वा. या तायडे सर, या.
शिक्षकांनी दिलं यांना पैसे.
वा, वा, वा.
तरी बिर्याणी तयार होई गई आणि आता बठा सर खाई राहिनात एकदम एन्जॉय. कितीची प्लेट सर? 20, 30, 30 रुपयानी प्लेट. तर फुल एन्जॉय. आणि बिर्याणी कुठं आहे? इकडं समोर बिर्याणी. अरे एकदम गर्दी व्हाय राहिनी बिर्याणी खावाला. आणि बिर्याणीना मालक हो. हा, या मालक आणि बिर्याणी एकदम सुपर बिर्याणी. कितला पीस भेटतील बिर्याणी मग?
दोन तीन.
<laughs> दोन तीन पीस भेटतील. आणि एक जाधव दा अशी फुल एन्जॉय लुटी राहिना दोन्ही जण. काय आहे, काय आहे?
पावभाजी. आपलं पुरी भाजी.
पुरी भाजी, पुरी भाजी खाय राहिनात दोन्ही जण फुल एन्जॉय. तर मित्रमंडळी, चला आता सरबतना एन्जॉय लुटू. यशी सरबत बी दणकेबाजी काय राहिनी. एकदम प्युअर. आमनी टेलर बाई आणि मॅडम फुल एन्जॉय करायनात. आणि आमनी मावशी बाई आणि आगावदा फुल एन्जॉय. तर चला एक फोटो काढी देतो आम्ही. तरी मित्रमंडळी, देखी राहनास तुम्ही आमनी शाळावर आनंद मेळावा आणि फुल एन्जॉय लुटी राहनात विद्यार्थी, शेवगे आश्रमशाळा आणि एकदम एन्जॉय चालू. भेळ तयार करायनात एकदम कडक. तर चला मग भेळ खाय राहणार. फोन पे बर का, फोन पे. हा? तुम्ही माय नो पादी. तरी यसना धंदा जबरदस्त होई राहणार. अजून बटाटा लयात आणि पाववडा अजून पावलेवाला जायलात. एकदम जबरदस्त धंदा. आता व ना बडा उलगी घेता व. तरी मॅडम सुद्धा एन्जॉय करत. काय खाय राहणार तुम्ही?
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी खाय राहणार मॅडम. एकदम भारी आहे का? एकदम सुपर. आणि चिकन बिर्याणी इकडं आहे ना? अरे बापरे, डायरेक्ट पूर्ण बोगना भरेल होता, डायरेक्ट संपी ग्या चिकन बिर्याणी ना. चला आपल्याला एक प्लेट लावा. तर काय आहे? पुरी भाजी, पुरी भाजी तयार आहे. आणि आता एक प्लेट 10 रुपयामा दोन पुरी आणि भाजी. काय का? अरे बापरे, तर पूर्ण बोगना कानी होई गया ना. आणि आता चालना त्या आपला आपला घरला दुकान मग का पूर्ण बोगना खाली.
Oh my God!
आणि चालना दादा त्या घर. आता पैसा मोजायला चालना त्या. मंडळी, आमनी जत्रा होई गई आणि आता आम्ही चालनाव घर, फुल एन्जॉय करी आणि आता पावडा लिली जात आणि आता घर चालनाव. तरी मित्रमंडळी, बठ्ठा विकाय जाईल आणि विद्यार्थी सुद्धा राहणार.
लाईक कर द्या रे.
तरी आपला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता आटच थांबू. Okay, bye.